आपल्यासोबत शिवसेनेचे खासदार Naresh Mhaske आहेत. नरेशजी, तुम्हाला आज एक दिलासा मिळालाय की तुमच्या विरोधात दाखल करण्यात आलेली निवडणूक याचिका तुमच्या निवडणुकीला, तुमच्या विजयाला आव्हान देणारी फेटाळण्यात आलेली आहे. काय प्रतिक्रिया द्याल?
मी माननीय हायकोर्टाचे जाहीर आभार मानतो. खोट्या कारणास्तव स्वतःची भली मोठी झालेली हार लपवण्याकरता दोन लाख सतरा हजार मतांनी झालेला पराभव, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर ठाण्याने दाखवलेला विश्वास आणि यापासून तोंड लपवण्याकरता गेले वर्षभर कोर्टाच्या आधारे, याचिकेच्या आधारे Naresh Mhaske यांची खासदारकी रद्द होणार अशा पद्धतीच्या बातम्या लोकांमध्ये पसरून उरलेले कार्यकर्ते जे तुटपुंजे राहिलेले आहेत ते वाचवण्याचा, सांभाळण्यासाठी या खटल्याचा उपयोग करण्यात येत असलेले राजन विचारे यांना कोर्टाने फार मोठी चपराक दिलेली आहे आणि त्यांना त्यांचं योग्य ते स्थान दाखवलेलं आहे.
हा खटला म्हणजे मूळ दाखल करण्यात आला होता, एका गुन्ह्याशी संबंधित तपशील तुम्ही लपवला असा आरोप करण्यात आला होता. हा गुन्हा नेमका काय होता, कशा संदर्भात होता आणि त्या गुन्ह्याचे तपशील तुम्ही का लपवले होते?
नाही, मी कुठल्याही तपशील लपवलेले नाही आहे. मी मुळात काही गुन्हेगार नाही आहे. नियमानुसार जे काही खटले असतात, जे काही आपल्यावर दाखल झालेले असतात ते हमीपत्रात दाखवायला लागतात, ज्याच्यामध्ये शिक्षा जाहीर झालेली असते. मला कुठल्याही प्रकारची शिक्षा कोर्टाने दिली नव्हती. आंदोलनं असतात, पक्षासाठी लाठाकाठ्या खाल्लेल्या असतात. यांच्यासारखे फक्त महानगरपालिकेत बसून टक्केवारीचं राजकारण आम्ही केलेलं नाही, तर पक्षाकरता आम्ही लाठाकाठ्या खाल्लेल्या आहेत आणि त्याचा आधार घेऊन खोटी माहिती, खोटा निष्कर्ष लावून कोर्टात जाण्याचा जो काही प्रयत्न केला त्याबद्दल कोर्टाने त्यांना चांगली चपराक दिलेली आहे. कुठलाही शिक्षा मला कोर्टाने, कुठलाही तुरुंगवास वगैरे काहीच मला कोर्टाने दिलं नव्हतं. आंदोलनं असतात, पक्षासाठी केलेली आंदोलनं असतात,
नाही, पण त्यावेळी तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा उधळली असा गुन्हा घडला होता आणि ते उद्धव ठाकरेंच्या, बाळासाहेब ठाकरेंच्या किंवा शिवसेनेच्या सांगण्यावरून केलेलं होतं. तर यानंतर त्यांनीच अशा प्रकारचा आक्षेप घेणं की हा गुन्हा लपवला आणि गुन्हेगार पार्श्वभूमीचे,
कुठलाही मी गुन्हा लपवलेला नाही आहे. आणि जो काही विषय होता तो त्यांनी सांगावा, माझ्यावरती काय गुन्हा दाखल झाला होता आणि मला कुठल्या गुन्ह्यात शिक्षा झाली होती आणि म्हणून आम्ही यांची खासदारकी रद्द करावी म्हणून आम्ही कोर्टात गेलो होतो. मला असं वाटतं की राजन विचारेंनी तो गुन्हा सांगावा.
शिवसैनिकांना माहिती आहे नक्की गुन्हा आहे, आंदोलन आहे, काय आहे. शिवसैनिक त्याला त्याचं उत्तर देतील.
एक प्रश्न आणखीन असा आहे की संजय राऊत असं म्हणालेत की स्वतः शिवसेना पक्षच विलीन होणार आहे भारतीय जनता पक्षामध्ये, त्यांनी इतरांचे आमदार विलीन करून घेण्याची भाषा करण्यात काय पण मुद्दा आहे?
संजय राऊत यांनी आपला जो पक्ष आहे हा काँग्रेसमध्ये विलीन केलेला आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी यांचे उंबरठे ते झिजवतायत, राहुल गांधींच्या मागे पुढे फिरतायत. बिहारमध्ये राहुल गांधींच्या निवडणूक यात्रेमध्ये स्वयंसेवकाचं काम करतायत. यापेक्षा आणखी काय वाईट स्थिती त्यांच्यावर येणार आहे. त्यामुळे त्यांनी आणि त्यांची परिस्थिती पाहावी आणि त्यांना पर्यायी नाही आहे संजय राऊत यांना. हे सगळे प्रयत्न केवळ आपली राज्यसभेचा कार्यकाळ संपला की पुन्हा काँग्रेसच्या कोट्यातून राज्यसभा मिळावी याकरता त्यांचे सुरू आहेत.
देवेंद्र फडणवीसांनी एक विधान केलं की मी राख होईल माझी असं अनेकांना वाटलं, पण मी राखेतून पुन्हा भरारी घेतली. त्यावर सुप्रिया सुळे म्हणाले की अशी कोणाची राख होत नसते, मला वाटत नाही त्यांची कोणाची अशी राख होते किंवा राख हो झाली असती.
बरोबर आहे, देवेंद्रजी हे या महाराष्ट्राकरता, या महाराष्ट्रातील राजकारणाकरता, या महायुतीकरता त्यांनी खडतर कष्ट घेतलेले आहेत. त्यांना संपवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी केला होता. संजय राऊत यांना हे विसरलेत की देवेंद्रजींना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना खोट्या गुन्ह्याखाली अडकवण्याचे प्रयत्न त्यांचे सुरू होते. पोलीस अधिकाऱ्यांना दमदाटी देऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून पोलिसांना दमदाटी केली जात होती. काही नसताना अनेक प्रकरणांमध्ये गुंतवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्याचबरोबर अनेक मन अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न होता. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही त्यांचे जे मनसुबे त्यांनी उधळले उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचे, ते सगळं महाराष्ट्रासमोर आहेत.
सर, आजच राधाकृष्णन यांच्यासाठी मतदान झालं, अनेक पक्षाचे खासदार एकत्रितपणे गेले, परंतु शिवसेना ठाकरेंचे खासदार मात्र असं एकत्रीकरण करून कुठे जाताना दिसले नाहीत. काय कारण असावं, काय वाटतं?
आता याचं कारण मी काय सांगणार? संजय राऊतांना त्यांना विचारा किंवा उद्धव ठाकरेंना विचारा की ही का परिस्थिती आलेली आहे, यांच्यावरती ही का परिस्थिती आलेली आहे, हे संजय राऊत आणि उद्धव ठाकरेच याचं उत्तर देतील.
पण महाराष्ट्राच्या राज्यपालांना मतदान केलं असेल त्यांनी, काय वाटतं?
हे बघा, हे मतदान गुप्त मतदान आहे, त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रामधून सर्वाधिक मते जी काही मतदान आहे ते NDA च्या उमेदवारावर होणार. शंभर टक्के सर्वात जास्त मतदान महाराष्ट्रातून NDA च्या उमेदवाराला होणार आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी यांचा फार मोठा वाटा असणार.
धन्यवाद सर. आपल्या सोबत होते खासदार Naresh Mhaske, ज्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे विविध विषयांवर. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष खेरसह सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.